जय हिंद मित्रांनो, तुमच्या खूप साऱ्या कमेंट येत होत्या की दशांश अपूर्णांकांचा गुणाकार भागाकार या टॉपिकवरचे प्रश्न आहेत ते आम्हाला जमत नाही, त्याच्यावरती व्हिडिओ बनवा. काही विद्यार्थ्यांनी मला पर्सनल नंबरवरती मेसेज केला की मला या टॉपिकवरचे प्रश्न सर जमत नाही, त्या टॉपिकवरचा व्हिडिओ बनवा. बरोबर, तुम्हाला आहे मित्रांनो या टॉपिकवरचे जेवढं पण भरतीला प्रश्न विचारले जातात ना ते एकदम सोप्या प्र-, प्रकारे विचारले जातात, पण तुमच्या कन्सेप्ट क्लिअर नसल्यामुळे ना तुम्हाला ते प्रश्न जमत नाही. तुम्हाला आहे ना ते प्रश्न तुम्हाला पूर्ण व्हिडिओ जर बघितला तुम्ही हा व्हिडिओ तर तुम्हाला पाच ते दहा सेकंदामध्ये शंभर टक्के उत्तर निघणार. त्याच्यामुळे एकच सांगेल, तुम्हाला जर गरज असेल, आपल्याला आवश्यकता असेल, तुमचे मार्क वाढवायचे असेल एक एक मार्क, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण की या टॉपिकवरचे ना भरपूर प्रश्न हे भरतीला विचारले जातात, त्याच्यामुळे आपण हा टॉपिक कव्हर केलेला आहे. तर जास्त टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करतो. तर बघा मग मित्रांनो, बेसिक माहिती सांगतो. सहाशे झिरो पॉईंट पन्नास एक पॉईंट पंचवीस दीडशे, या बघा या चार संख्या दिल्या तुम्हाला. आता एक याच्यामध्ये बेसिक माहिती सांगतो. या संख्येमध्ये पॉईंट कुठे आहे? या संख्येमध्ये पॉईंट इथे आहे, बरोबर. या संख्येमध्ये पॉईंट कुठे आहे? या संख्येमध्ये पॉईंट या, या ठिकाणी आहे, बरोबर. आता बघा या संख्येमध्ये पॉईंट दिलेला नाही, बरोबर. या दोन संख्येमध्ये पॉईंट दिलेला नाही, मग या दोन संख्येचा पॉईंट कुठे मानावा लागतो आपल्याला? या ठिकाणी मानावा लागतो, बरोबर. या ठिकाणी पा-, मानावा लागतो पॉईंट. त्याच्यामुळे ही बेसिक माहिती आहे मित्रांनो, ही बेसिक माहिती तुम्हाला माहिती असणे गरजेचेच आहे. नंतर तुम्हाला याचा फायदा कोणत्या पद्धतीने होईल ते तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मग, मग हे फक्त तुम्ही पॉईंटच्या बद्दल तुम्हाला थोडी माहिती दिली. तर बघा मग प्रश्न कोणत्या पद्धतीने विचारतात ते डायरेक्ट पहिलं बघू आपण. पहिले गुणाकार बघू, नंतर आपण भागाकारावरती कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारतात ते बघू. आणि भरतीला जे प्रश्न विचारले जातात त्यांचा देखील समावेश या व्हिडिओमध्ये केलेला आहे. त्याच्यामुळे ना ते प्रश्न देखील तुम्हाला कोणत्या पद्धतीने सोडवायचे ते शंभर टक्के सांगणार. अगदी पाच सेकंदामध्ये तुम्ही उत्तर काढू शकता. किती? पाच सेकंदामध्ये. त्याच्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मग मित्रांनो, गुणाकार या टॉपिकवरचा प्रश्न क्रमांक पहिला काय आहे बघा. प्रश्न काय बघा, झिरो पॉईंट दोन गुणाकारात झिरो पॉईंट सोळा गुणाकारात झिरो पॉईंट अकरा. हा प्रश्न एकदम तुम्ही पाच सेकंदामध्ये सोडवू शकता. कोणत्या प्रकारे ते बघा. पहिलं या संख्येना पॉईंट नाही असं मानायचं सुरुवातीला, डायरेक्ट गुणाकार करायचा. कसा? दोन गुणाकारात सोळा गुणाकारात अकरा. या संख्येला पॉईंट नाही असं मानून या संख्येचा आधी गुणाकार करायचा. बघा मग गुणाकार करू आपण. सोळा दोन्ही किती झाले मग ते सोळा दोन्ही झाले बत्तीस गुणाकारात अकरा. परत आता अकरा गुणिले बत्तीस करू आपण. अकरा दोन्ही किती झाले? बावीस झाले, बरोबर. दोन आजच्याला अकरा त्रिक तेहतीस, तेहतीस दोन किती झाले मग ते झाले पस्तीस. उत्तर किती आलं आपलं यांचा? हे आले उत्तर तीनशे बावन्न. किती आलं? तीनशे बावन्न. हे आपलं फायनल उत्तर नाही. फायनल उत्तर कोणत्या पद्धतीने काढायचं मग ते सांगतो आधी. आता बघा हे आपण डायरेक्ट गुणाकार केले ना, आता बघा पॉईंटच्या पलीकडे पॉईंटच्या पलीकडे किती संख्या आहेत ते मोजायचं फक्त. इथे आहे एक, बरोबर. इथे आहे किती आहे मग एक आणि दोन, इथे आहेत दोन, परत इथं इथं दोन आहेत, बरोबर. पॉईंटच्या पलीकडच्या संख्या मोजायच्या मित्रांनो, बरोबर. पॉईंटच्या पलीकडे संख्या मोजून यांची बेरीज करायची. किती आहेत मग हे एक आणि दोन किती झाले तीन, तीन आणि दोन किती झाले मग हे झाले पाच, किती झाले पाच. आता काय करायचं, आलेल्या उत्तरापासून आपल्याला डावीकडे सरकायचं आहे. कुठं, डावीकडे. हे तुम्ही लिहून घ्या. गुणाकार या टॉपिकवरचा सर्वात महत्वाचा आहे, बरोबर. डावीकडे सरकायचं आहे. मग या संख्येला पॉईंट कुठे आहे, या संख्येला पॉईंट इथं आहे. तुम्हाला सुरुवातीला सांगितलं संख्या संख्येला कुठं पॉईंट असतं ते, बरोबर. आता पाच संख्या आहेत आपल्याला डावीकडे सांगायचं सरकायचं, बरोबर. आता ही झाली एक दोन तीन, बरोबर, चार आणि पाच. इथं पॉईंट देऊन झिरो लिहून टाकायचं. उत्तर किती आलं आपलं, झिरो पॉईंट झिरो झिरो तीनशे बावन्न हे आपलं फायनल उत्तर आलं. किती, झिरो पॉईंट झिरो झिरो तीनशे बावन्न. या प्रकारे तुम्ही प्रश्न सोडायचे मित्रांनो. सुरुवातीला आहे ना तुम्ही डायरेक्ट गुणाकार करायचा आहे. काय, सुरुवातीला डायरेक्ट गुणाकार करून आपल्याला उत्तर काढायचं आहे. नंतर आहेत ना पॉईंटच्या पलीकडे किती संख्या आहेत ते मोजून आपल्याला फक्त डावीकडे सरकायचं आहे. हे एवढं लक्षात ठेवा. गुणाकार गुणाकार करताना ना तुम्हाला फक्त डावीकडे सरकायचं आहे. भागाकार करताना थोडं वेगळं स्टेप घ्यावं लागतं आपल्याला, ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. सुरुवातीला तुम्ही फक्त एवढं लक्षात ठेवा, डायरेक्ट गुणाकार करून संख्येपासून आपल्याला म्हणजे जिथं पॉईंट असेल त्या संख्येपासून आपल्याला डावीकडे सरकावं लागतं. आता समजून घ्या, इथे तीनशे बावन्न आपलं उत्तर आलं होतं ना, बरोबर. याला इथं पॉईंट राहिला असताना तर आपण या पॉईंट पासून डावीकडे सरकलो असतो. एक दोन तीन चार पाच आणि इथं शून्य देऊन शून्य लिहून टाकायचं. जिथं पॉईंट राहिला मित्रांनो तिथून आपल्याला डावीकडे सरकावं लागतो. जिथं पॉईंट राहील तिथून आपल्याला डावीकडे सरकावं लागतो. हे लिहून घ्या, जिथं पॉईंट राहील जिथं पॉईंट राहील ते त्या संख्येपासून आपल्याला डावीकडे सरकावं लागतो. एवढं हुकलाईन तुम्ही लिहून घ्या म्हणजे तुम्हाला लक्षात राहील, बरोबर. या प्रकारे तुम्ही प्रश्न सोडवायचे. बघा मग हा आपण पहिला बघितला, परत दुसरा बघू. प्रश्न क्रमांक दोन बघू आपण. बघा प्रश्न क्रमांक दोन काय आहे, तीन पॉईंट दोन गुणाकारात झिरो पॉईंट चार गुणाकारात झिरो पॉईंट झिरो पाच. प्रश्न क्रमांक दोन विचारलेला आहे. बघा तुम्हाला सुरुवातीला सांगितलं या संख्येना पॉईंट नाही, या प्रकारे मानून आपल्याला डायरेक्ट आधी गुणाकार करायचा आहे, बरोबर. मग इथे संख्या कोणती आहे, इथे आहे बत्तीस गुणाकारात चार गुणाकारात पाच. बस एवढं करून तुम्हाला आधी गुणाकार करायचे, फायनल उत्तर काढायचे, त्याच्यानंतर पुढची प्रोसेस करायची, बरोबर. पहिला आपण या दोन संख्येचा गुणाकार करू. या दोन संख्येचा गुणाकार किती येतो, तो येतो वीस, गुणाकारात इथं बत्तीस करून देऊ, बरोबर. बत्तीस दुने किती झाले मग चौसष्ट, शून्य जसाच तसा. या प्रकारे तुम्हाला गुणाकार करायचे आहे. तुम्हाला गणित विषयामध्ये एक सांगून देतो, तुमचा गुणाकार भागाकार जेवढा फास्ट राहील तेवढं तुम्हाला उत्तर लवकर निघतील, बरोबर. आता उत्तर किती आलं आपलं सहाशे चाळीस, किती आला सहाशे चाळीस. हे फायनल उत्तर नाही, बरोबर. तुम्हाला आधी सांगितलंय डायरेक्ट गुणाकार करून उत्तर काढायचं. आता काय करायचं आहे, पॉईंटच्या पलीकडे किती संख्या आहेत ते मोजायचं. इथे आहे एक, परत इथे आहे एक, इथे किती आहेत मग इथे आहेत दोन.
यांची बेरीज करायची, पॉईंटच्या पलीकडे किती संख्या आहेत त्यांची बेरीज करायची, एक दोन आणि हे झाले दोन, किती आहेत मग हे हे चार आहेत. समजलं का? किती आहेत? पॉईंटच्या पलीकडे आहेत चार. मग आपल्याला या संख्येचा पॉईंट कुठे आहे? इथं आहे, बरोबर. तुम्हाला सुरुवातीला सांगितलं जेवढं संख्या असते ना तेवढं डावीकडे सरकायचं, पॉईंट पासून कुठे सरकायचं? डावीकडे सरकायचं. मग याला इथं पॉईंट आहे ना, मग चार संख्या इकडे सरकायचं, एक दोन तीन, जिथं संख्या नाही तिथं झिरो लिहून टाकायचं, चार झालं का चार, इथं पॉईंट द्यायचा, परत शून्य लिहून टाकायचा. आपलं फायनल उत्तर काय आला? झिरो पॉईंट झिरो चौसष्ट पण लिहू शकता असं, झिरो पॉईंट झिरो चौसष्ट किंवा झिरो पॉईंट झिरो सहाशे चाळीस असं जरी लिहिलं ना तरी पण चालतं, आपल्याला काही फरक पडत नाही. याच्या पुढे तुम्ही कितीही शून्य लावा काही फरक पडत नाही, उत्तरामध्ये काही फरक पडत नाही. समजलं का? या प्रकारे तुम्ही प्रश्न सोडवायचे. सुरुवातीला डायरेक्ट गुणाकार करून उत्तर काढायचा, नंतर पॉईंटच्या पलीकडे जेवढं संख्या असतील तेवढं बेरीज करून आपल्याला फक्त पॉईंट पासून डावीकडे सरकायचे. एवढा सोपा प्रश्न तुम्हाला जमत नाही मित्रांनो. बघा एक प्रश्न तुम्हाला देतो, त्याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी मला कमेंट केले होते त्या विद्यार्थ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघून प्रश्न सोडून मला कमेंटमध्ये सांगायचे की सर मला या टॉपिकवरचे प्रश्न जमले किंवा नाही. समजलं का? एक प्रश्न देतो तुम्हाला, त्याचे उत्तर तुम्ही मला फक्त कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. दोन गुणाकारात तीन गुणाकारात झिरो पॉईंट पाच गुणाकारात अकरा, याचं उत्तर आहे ना तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे, बरोबर. आता बघा मग या टॉपिकवरती भरतीला कोणत्या प्रकारे प्रश्न विचारले जातात ते बघू आपण. बघा मग गुणाकार या टॉपिकवरचा प्रश्न कोणत्या पद्धतीने विचारले जातात. हा प्रश्न एवढा सोपा आहे ना, अगदी पाच सेकंदामध्ये उत्तर निघतो, तरी बाकीच्या मुलांना प्रश्न जमत नाही. ठाणे शहर दोन हजार अठराला या टॉपिकवरचे तीन प्रश्न विचारले होते. किती? तीन प्रश्न. तुम्ही फक्त पंधरा सेकंदामध्ये तीन प्रश्न सोडू शकत होते, पण तुम्हा तुम्हाला यांच्या कन्सेप्ट क्लिअर नसल्यामुळे आहे ना तुम्हाला प्रश्नाला सोडवायला टाइम लागला. बघा कोणत्या पद्धतीने सोडवायचे ते फक्त तुम्हाला सांगून देतो. बघा जर सहाशे पंच्याहत्तर गुणाकारात चारशे त्र्याऐंशी बरोबर तीन लाख सव्वीस हजार पंचवीस हे यांचं उत्तर आहे, बरोबर. तर सहा पॉईंट पंच्याहत्तर गुणाकारात चार पॉईंट त्र्याऐंशी याचं उत्तर काय येईल या प्रकारचा प्रश्न विचारण्यात आलेला होता. आता मला सांगा तुम्ही, आपण तुम्हाला सुरुवातीला सांगितलं या दोन संख्या आहेत ना यांना पॉईंट नाही असं मानून आपण गुणाकार करू. पहिले सहाशे पंच्याहत्तर गुणाकारात चारशे त्र्याऐंशी, बरोबर. आता मला सांगा इथं संख्या हे जी संख्या आहेत आणि या संख्येमध्ये काही फरक आहे का? काही फरक आहे का? यांचा गुणाकार देखील हेच येणार आहे आणि यांचा गुणाकार देखील हेच येणार आहे, बरोबर. मग यांचा गुणाकार तुम्हाला सांगितलं हे येतं ना बत्तीस सॉरी तीन लाख सव्वीस हजार पंचवीस हेच उत्तर येणार आहे ना. आता मला सांगा तुम्ही हेच उत्तर येणार आहे ना. मग काय झालं, फक्त आपल्याला पॉईंटच्या पलीकडे किती संख्या आहेत तेवढं मोजून आपल्याला फक्त उत्तर काढायचंय. बघा इथं आहेत दोन आणि इथं आहेत दोन, दोन आणि दोन किती झाले चार, बरोबर. मग गुणाकार तुम्हाला गुणाकार टॉपिक मध्ये तुम्हाला सांगितलंय पॉईंट इथं आहे ना, पॉईंटच्या जेवढं संख्या असते ना तेवढं फक्त आपल्या डावीकडे सरकायचं आहे. कुठे सरकायचं आहे? डावीकडे सरकायचं आहे. मग याला पॉईंट कुठे आहे? इथं आहे. मग चार संख्या फक्त आपल्या डावीकडे सरकायचे आहे, एक दोन तीन चार, पॉईंट कुठे आला इथं. मग उत्तर किती झालं बत्तीस पॉईंट साठ पंचवीस हे आपलं उत्तर झालं. किती वेळ लागला आपल्याला? फक्त पाच सेकंद मित्रांनो, काहीच नाही. तुम्हाला सोडवून दाखवलं त्याच्यामुळे टाइम लागला. तुम्ही डायरेक्ट इथून करू शकत होता. बघा सहाशे पंच्याहत्तर पंच्याहत्तर गुणाकारात चारशे त्र्याऐंशी आहे ना, हे उत्तर आलं. सेम दोघं दोघं संख्या सेम दिसत आहे, बरोबर. तर यांचा गुणाकार तुम्हाला माहिती आहे, जे जे हेच येणार आहे, बरोबर. आता फक्त तुम्हाला इथं दोन संख्या आहेत आणि इथं दोन संख्या आहेत, किती झाले हे चार. मग इथं तुम्हाला फक्त डावीकडे सरकायचं होतं, एक दोन तीन चार. उत्तर किती आलं? बत्तीस पॉईंट साठ पंचवीस. बस पाच सेकंदामध्ये तुमचं उत्तर निघत होतं, पण तुम्ही इथे गुणाकार करत बसला आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे उत्तर काढला, त्याच्यातच तुमचा टाइम गेला. परत हे दोन पॉईंट इकडे सरकायला टाइम गेला तुम्हाला, समजलं का? एकदम तुमचा कन्सेप्ट जर क्लिअर राहिला मित्रांनो तर तुम्हाला प्रश्न सोडवायला काही अवघड जाणार नाही, समजलं का? याच टाईपवरचा तुम्हाला प्रश्न क्रमांक दोन सोडवून दाखवतो एकदम शॉर्ट ट्रिकने. तुम्ही फक्त बघायचे अगदी पाच सेकंदामध्ये कोणत्या पद्धतीने प्रश्न सोडवत होतो. बघा दुसरा प्रश्न बघू मग आपण. बघा मग प्रश्न क्रमांक दोन काय बघा, अगदी पाच सेकंदामध्ये कोणत्या पद्धतीने उत्तर काढायचे ते सांगतो तुम्हाला. आपण ना या संख्येचा गुणाकार बरोबर समजून घ्या. चौसष्ट गुणाकारात एकशे पंचवीस. तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय डायरेक्ट पहिले संख्या काढून उत्तर काढायच्या. आता इथं पण संख्येसारख्या आहेत, इथं पण संख्येसारख्या आहेत, याचं उत्तर किती येणार आहे? येणार आहे ते आठ हजार. किती? आठ हजार, बरोबर. आता पॉईंटच्या पलीकडे किती संख्या आहेत ते मोजायच्यात फक्त. इथं आहेत दोन आणि इथं आहेत तीन, बरोबर. मग आपल्याला किती संख्या डावीकडे सरकायची आहे? पाच संख्या डावीकडे सरकायच्या आहे. इथून डावीकडे पाच संख्या सरकायच्या आहे फक्त, एक दोन तीन चार आणि एक पाच. जिथं संख्या नाही तिथे झिरो द्यायचा, झिरो देऊन पॉईंट द्यायचा आणि झिरो देऊन टाकायचा. उत्तर किती आलं आपलं? झिरो पॉईंट झिरो आठ. इथं किती पण शून्य द्या तुम्ही, काय फरक पडत नाही, पण आपलं फायनल उत्तर काय राहील? झिरो पॉईंट झिरो आठ. बघा किती सेकंदामध्ये उत्तर काढलं आपण, फक्त पाच ते दहा सेकंदामध्ये उत्तर काढलं. तुम्हाला आहे ना मित्रांनो डोकं लावून थोडं प्रश्न सोडवायचं आहे. आयोग कोणत्या प्रकारे प्रश्न विचारतो ते तुम्हाला समजायला पाहिजे. अगदी तुम्हाला आहे ना फक्त पाच ते दहा सेकंदामध्ये उत्तर निघतो, पण तिथे तुम्ही घाई गडबडीमध्ये डोकं काम करत आहे तुमचं, त्याच्यामुळे तुमचा वेळ लागतो, टाइम म्हणजे प्रश्न सोडवायला टाइम लागतो. त्याच्यामुळे आहे ना जरा व्यवस्थित तुम्हाला सांगितलं सुरुवातीला त्याच संख्या काढायचा, पॉईंट सोडून आहे ना फक्त गुणाकार करायचा. त्याच्यामुळे सांगतो तुम्हाला या प्रकारचे ट्रिक लावून आहे ना तुम्ही प्रश्न सोडवायचे. तुम्हाला अजून सांगतो या टॉपिकवरचं जेवढं तुम्ही प्रॅक्टिस करणार तेवढं तुमच्या फायद्याचं राहील, नाहीतर परत येऊन तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगणार प्रश्न जमले नाही. एकच सांगेल, गुणाकारच्या पद्धतीमध्ये आहे ना, गुणाकारच्या पद्धतीमध्ये पॉईंट पासून आहे ना जिथं पॉईंट दिसला तिथून आहे ना डावीकडे सरकायचं फक्त, की कुठे सरकायचं? डावीकडे. किती अंक सरकायचे? जेवढं पॉईंटच्या पलीकडे संख्या असते ना तेवढं सरकायचं. ना तिथं राहतील चार आणि तिथे सरकून जाणार तुम्ही पाच, असं करू नका, बरोबर. इथं पाच आहेत ना, मग संख्येपासून फक्त पाच पॉईंट सरकायचे डावीकडे. गुणाकारच्या गुणाकारामध्ये जायला आहे, भागाकारमध्ये थोडं वेगळे टाईप येतं, ते आपण पुढे बघणार आहोत. बघा बघा गुणाकार टाईपवरचा स्थानिक किंमतवरती प्रश्न विचारत होता आपल्याला. तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला जर आठची स्थानिक किंमत काढायला सांगितलं ना, तुम्ही आठची स्थानिक किंमत शंभर टक्के काढून देणार, पण आयोग आता फिरून कोणत्या पद्धतीने प्रश्न विचारतो ते तुम्हाला सांगणार. बघा सुरुवातीला काय सांगितलं तुम्हाला, या संख्येमध्ये आठची स्थानिक किंमत किती, आठची स्थानिक किंमत काढताना तुम्हाला माहिती आहे आठ लिहून टाकायच्या. आठच्या सुरुवातीला जेवढं संख्या असतील ना तेवढं शून्य देऊन टाकायचं. इथे किती आहेत? इथे आहेत दोन, दोन शून्य आणि पॉईंट परत दोन शून्य, सॉरी शून्य लिहून टाकायचं, बरोबर. बस एवढा केला. आठची स्थानिक किंमत आली किती आले? झिरो पॉईंट झिरो झिरो आठ. आता बघा तुम्हाला हे ऑप्शनमध्ये देणार नाही, ऑप्शनमध्ये हे देणार नाही. तुम्हाला कोणत्या पद्धतीने देतील? आठ गुणाकारात दहा, इथं एकच्या ठिकाणी कोणती संख्या येईल असा प्रश्न तुम्हाला विचारतील आता, बरोबर. आता मला सांगा या एकच्या एकच्या ठिकाणी कोणती संख्या येईल मग? तर कसं लिहायचं, जेव्हा पॉईंटमध्ये राहतील ना तेव्हा मायनसचे चिन्ह द्यायचं. काय द्यायचं? मायनसचे चिन्ह द्यायचं. मग मायनसचे चिन्ह देऊन पॉईंटच्या पलीकडे जेवढ्या संख्या असतील तेवढं फक्त मोजायचे आहेत. किती आहेत मग? एक दोन तीन, किती आहेत? तीन आहेत. मग लिहून टाकायच्या तीन. मग इथे कोणती संख्या येईल? मायनस तीन. संपला विषय. बघा मग पुढचा प्रश्न स्थानिक किंमतवरचाच प्रश्न आहे हा. तुम्हाला हा प्रश्न तुम्ही सोडवला नसाल त्याच्यामुळे आहे ना तुम्हाला जमणारच नाही हा प्रश्न. याला ऑप्शन कसे देतील माहिती आहे का? सत्तावीसचा मायनस कितवा घात या प्रकारचे तुम्हाला ऑप्शन देतील, या प्रकारचे तुम्हाला ऑप्शन देतील. समजलं का? इथं आहे तुम्हाला सांगितलं या ऑप्शन मध्ये, फक्त इथे विचारलं काय मायनस म्हणजे एक्सच्या ठिकाणी कोणती संख्या येईल. तर बघा मग हा प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडवायचे तुम्हाला सांगून देतो. पॉईंटच्या पलीकडे किती संख्या आहेत ते आधी मोजायच्या. किती आहेत मग? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. किती आहेत? हे आहेत दहा. आता डायरेक्ट तुम्ही इथे लिहून देणार मायनस दहा. तुमचा इथं जे एक मार्क चुकला, काय एक मार्क चुकला तुमचा, कसा चुकला तर तुमचं लक्षच राहत नाही इथं काय दिलेलं आहे ते. आता मला सांगा या संख्येमध्ये पॉईंटच्या पलीकडे किती संख्या आहेत? इथं आहेत दोन संख्या. मग हे दोन संख्या आपल्याला सुरुवातीमधून वजा करावं लागतील. जे इकडचं संख्या आहेत ना याच्यामधून दोन संख्या वजा करावं लागतील, हे तुमचं लक्षात राहत नाही. इथं जर आहे ना मित्रांनो सत्तावीस सत्तावीस सॉरी इथं जर सत्तावीस गुणाकारात दहाचा कितवा घात येईल असा जर प्रश्न आला असता ना तर आपलं योग्य उत्तर राहिलं असतं आपलं मायनस दहा. पण इथं पॉईंट आहे ना त्याच्यामुळे आपल्याला जे पॉईंट आहेत ना ते आपल्याला इथं मायनस करावं लागतं. मग दहा मधून दोन गेले उत्तर किती आलं आपलं आठ. मग इथं उत्तर काय येईल आपल्याला मायनस आठ उत्तर येईल. किती? झिरो पॉईंट सत्तावीस गुणाकारात दहाचा मायनस आठवा घात. किती? दहाचा मायनस आठवा घात. हे आपलं योग्य उत्तर आहे. या प्रकारचे प्रश्न फिरवून विचारतात ना त्याच्यामुळे तुमचा एक मार्क चुकतो, समजलं का? याच्यामुळे ना फक्त इथं तुम्हाला लक्ष राहायला पाहिजे. स्थानिक किंमत मध्ये तुम्हाला या चॅप्टरवरती प्रश्न सोडवून दिलेला आहे कोणत्या पद्धतीने सोडवायचे ते. ते बेसिक होते पण मला या टॉपिकचे प्रश्न सापडले नाही, त्याच्यामुळे हे टॉपिकचे प्रश्न मी शोधून इथं कव्हर केलेले आहेत, बरोबर. हा आहे ना मला वाटतंय ना ठाणे शहरला दोन हजार अठराला प्रश्न विचारला गेलेला आहे, त्याच्यामुळे अगदी आहे ना या प्रकारचे उत्तर तुम्ही फक्त पाच ते दहा सेकंदामध्ये काढू शकता, पण तुमच्या कन्सेप्ट क्लिअर नसल्यामुळे आहे ना तुम्हाला ते प्रश्न जमत नाही. हे झालं आपलं गुणाकाराचं. आता आपण बघू भागाकाराचे. बघा भागाकारामध्ये तुम्हाला या प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर नसल्यामुळे ते प्रश्न चुकतात. बघा मग हा प्रश्न अगदी किती पाच सेकंदामध्ये कोणत्या पद्धतीने सोडवायचे ते सांगतो तुम्हाला.
बघा तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय डायरेक्ट पॉईंट नाही या प्रकारे मानून तुम्ही गुणाकार भागाकार करायचे आहे. आता डायरेक्ट इथं पॉईंट नाही अशा मानून आपण संख्या लिहू. दोनशे चोवीस भागाकार चार. पॉईंटचा हिशोब नंतर करू आपण, काय पॉईंटचा हिशोब नंतर करू, पहिला आपण भाग देऊन टाकू. चार एक चार, चार पंचवीस, उरले किती दोन, संख्या किती तयार झाली चोवीस, चार सकट चोवीस, बरोबर. उत्तर किती आला आपला? उत्तर आला आपला छप्पन. आता लिहून घ्या, एक सांगतो, या भागाकारच्या वरती पॉईंटच्या पलीकडे किती संख्या आहेत ते आहेत दोन, खाली किती आहे एक, इथे आहेत दोन ना, इथे किती आहेत पॉईंटच्या पलीकडे संख्या एकच आहे फक्त. मग काय करायचं, हे आलं आपलं पॉईंट किती आहेत ते उत्तर, बरोबर. आता काय करायचं, यांच्यामधील फरक काढायचा, दोन मधून एक गेलं उत्तर किती आलं आपलं एक. आता एक आला ना, सुरुवातीला सांगत होतो हे आलं आपलं फरक, काय आला फरक, नीट बघा ना, लक्ष देऊन बघा, हे आला आपलं फरक. आता जी संख्या मोठी असेल ना ती महत्वाची आहे आपल्याला. जर वरची संख्या मोठी असेल, इथे लिहून देतो, वरची संख्या मोठी असेल, हे लिहून घ्या बरं का, कोणी सांगणार नाही तुम्हाला, मोठी असेल तर डावीकडे सरकावे, पुढे सरकावे, डावीकडे सरकावे. हे झालं एक पॉइंट. दुसरा पॉइंट, जर जर खालची संख्या मोठी राहील, खालची संख्या मोठी राहील बरोबर, तर आपल्याला सरकायचं आहे कुठं, उजवीकडे, उजवीकडे. बस एवढं दोन पॉईंट तुम्ही लक्षात ठेवलं ना, तुमचा या टाईपवरचा प्रश्न अजिबात चुकणार नाही. बघा आता इथे बघा, जर वरची संख्या मोठी राहील आपल्याला कुठे सरकायचं आहे डावीकडे. मग या दोन मध्ये कोणती संख्या मोठी आहे, ही दोन संख्या मोठी आहे बरोबर. मग फरक आहे ना, जेवढा फरक आहे ना तेवढं आपल्याला डावीकडे सरकायचं आहे. किती, जेवढा फरक आहे ना तेवढं फक्त डावीकडे सरकायचं आहे. तुम्हाला सांगितलं डायरेक्ट गुणाकार केला, यांचा पॉईंट कुठे आहे इथं आहे बरोबर. आपल्याला फक्त जेवढं फरक आहे तेवढं डावीकडे सरकायचं आहे ना, म्हणजे इथून एक संख्या सरकायची, फक्त एक संख्या सोडली म्हणजे सहा सोडलं म्हणजे उत्तर किती आलं आपलं पाच पॉईंट सहा. किती आलं पाच पॉईंट सहा. हे आपलं योग्य उत्तर आहे. जर खालची संख्या मोठी राहिली ना तर आपल्याला उजवीकडे सरकावं लागतं. कुठं, उजवीकडे. किती सरकावं लागतो, या दोन संख्यामधला जेवढा फरक असेल ना तेवढं सरकावं लागतो. हा झाला आपला फक्त प्रश्न पहिला. अजून प्रश्न सोडून देतो तुम्हाला, घाबरू नका, तुम्हाला शंभर टक्के प्रश्न जमणार आहेत. तर बघा प्रश्न क्रमांक दोन कडे जाऊ आपण आधी. बघा मग प्रश्न क्रमांक दोन काय विचारला आहे, छत्तीस पॉईंट चौऱ्याऐंशी भागाकार झिरो पॉईंट बारा. हा प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडायचा बघा. आधी आहे ना या संख्येना पॉईंट नाही अशा प्रकारे मानून आपण प्रश्न सोडू. काय करायचं मग, छत्तीस चौऱ्याऐंशी भागाकारात बारा, बाराने भाग जातो डायरेक्ट, बारा एक बारा, बारा त्रिक छत्तीस, आठला भाग जात नाही तर झिरो घेतला, संख्या तयार झाली चौऱ्याऐंशी, बारा पंचे साठ, बारा सात बहात्तर आणि बारा सात चौऱ्याऐंशी. उत्तर किती आला आपला तीनशे सात. किती आला तीनशे सात. आता तुम्हाला सांगितलंय पहिलं पॉईंट मोजायच्या वरती किती आहेत, वरती आहेत दोन, खाली किती आहेत दोन. मग दोन दोन मधून दोन म्हणजे गेले किती राहिलं आपलं झिरो राहिला बरोबर. आता झिरो राहिला, झिरो राहिला म्हणजे आपल्याला कुठं सरकायची गरज नाही. मग आपला फायनल उत्तर काय राहील तीनशे सात. संपला विषय.
तर इथे एक राहिला असता, समजून घ्या इथे तीन राहिला असताना यांच्यामधला फरक एक आहे, तर मोठी संख्या वरची आहे, मग आपल्याला इथं डावीकडे सरकावं लागलं असतं. मग उत्तर किती आलं आपलं असतं तीनशे सात. किती? तीनशे सात. आणि समजून घ्या इथं आहे ना या प्रकारे राहिला असता, म्हणजे खालची संख्या मोठी आहे ना, इथं फरकच काढायचा मित्रांनो, आधी डायरेक्ट फरक काढायचा. तीन मधून दोन गेले उत्तर किती राहिला एक. मग खालची संख्या मोठी आहे ना, मग आपल्याला उजवीकडे सरकावं लागतं, बरोबर. इथं बघा उजवीकडे सरकावं लागतं ना, मग तीनशे सात उत्तर आला आलेला आहे ना आपला, किती तीनशे सात. मग फक्त इथून पॉईंट पासून एक संख्या वाढवून द्यायचं होतं, मग फक्त शून्य लिहून टाकायचं होतं. मग उत्तर काय राहिला असतं आपला तीस सत्तर, म्हणजे तीन हजार सत्तर उत्तर राहिलं असतं. या प्रकारे तुम्ही प्रश्न सोडवायचे मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही सोडवायचे. अजून एक प्रश्न बघू, म्हणजे तुम्हाला शंभर टक्के समजून जाईल. बघा मग प्रश्न क्रमांक तीन बघा, चार पॉईंट पाच भागाकार झिरो पॉईंट झिरो नऊ. मग तुम्हाला आधीच सांगितले पॉईंट नाही असं म्हणून आपण डायरेक्ट भागाकार करू. पहिले नऊने भाग दिला, उत्तर किती आला आपला, उत्तर आला आपलं पाच, बरोबर. वरती किती आहे पॉईंट, पॉईंटच्या पलीकडे संख्या इथे आहे एक, इथे खाली किती आहे दोन, यांच्यातली फरक किती आहे, दोन मधून एक गेला, फरक किती आला आपला एक आला फरक, बरोबर. आता इथं खालची संख्या मोठी आहे ना, खालची संख्या मोठी आहे म्हणजे कुठे सरकावं लागतं आपल्याला उजवीकडे. त्याच्यामुळे सांगतो हे दोन वाक्य तुम्ही पाठ करा, तुमचा या टॉपिकवरचा प्रश्न कधीही चुकणार नाही, कधी म्हणजे कधी चुकणार नाही, बरोबर. आता मला सांगा या संख्येचा पॉईंट कुठे आहे, इथं आहे. मग आपल्याला उजवीकडे सरकायच्या पॉईंटच्या उजवीकडे, म्हणजे एक संख्या उजवीकडे सरकायची म्हणजे संख्या म्हणजे आपण झिरो लिहून टाकायचं. काय करायचं, इथं संख्या आणि तिथे झिरो लिहायची मित्रांनो. मग आपलं फायनल उत्तर काय आला, हा पॉईंट सरकून कुठे आला, इकडे आला. मग आपलं फायनल उत्तर काय राहील, पन्नास राहील. काय राहील, पन्नास हे आपलं योग्य उत्तर राहील. समजलं का? या प्रकारे तुम्ही या टाईपचे प्रश्न सोडवायचे आहेत. एक प्रश्न देतो तुम्हाला, त्याचे उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे फक्त. झिरो पॉईंट बरोबर आठ पॉईंट दहा भागाकारात झिरो पॉईंट नऊ, याचे उत्तर तुम्ही मला फक्त कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, बरोबर. तर बघा मग पोलीस भरतीला या टाईपवरचे प्रश्न कोणत्या पद्धतीने विचारले जातात ते बघू आता आपण. बघा हा प्रश्न औरंगाबाद पोलीस शिपाईला दोन हजार अठरा साली विचारला गेलेला आहे. एवढा सोपा प्रश्न तुम्ही फक्त पाच सेकंदामध्ये सोडवू शकता. किती, पाच सेकंदामध्ये. सुरुवातीला तुम्हाला सांगितलंय भागाकार आपल्याला पदावलीचा प्रश्न आहे हा, पहिले भागाकार सोडावा लागतो, गुणाकार, नंतर बेरीज वजाबाकी आपल्याला सोडावं लागतं. पदावलीचे तुम्हाला नियम माहिती असते, बरोबर. सुरुवातीला आपल्याला सोडावा लागतो भागाकार. डायरेक्ट दोनशे बावीस भागाकारात सदोतीस करायचे. तुम्हाला सुरुवातीला सांगितलं संख्या मानू नका, सर्वात आधी डायरेक्ट भागाकार करायचा, समजलं का. आता याला जर भाग दिला तुम्ही उत्तर किती येतो मग आपल्याला, तो उत्तर येतो आपल्याला सहा. किती येतो सहा. सदोतीसने भाग दिला दोनशे बावीसला, आता सहा उत्तर येतो, बरोबर. आता उरलं किती फक्त, यांचं आपलं हे आपलं झालं सोडून, बरोबर. आता सहा उत्तर आलं ना, इथं वरती किती संख्या आहेत, आपण ज्याला याला असं लिहिलं दोन पॉईंट बावीस गुणाकारात झिरो पॉईंट सदतीस असं लिहिलं, बरोबर. इथं किती आहेत, इथं आहेत दोन, इथं आहे किती, इथं पण दोन आहेत. मग दोन आहेत ना, दोन दोन आहेत ना, मग दोघं ठिकाणी सारख्या संख्या आहेत, मग यांच्यातील फरक किती आला आपल्याला झिरो आला. म्हणजे आपल्याला कुठं सरकायची गरज आहे का, आलेल्या उत्तरापासून कुठं सरकायची गरज आहे का, नाही. मग आपलं पहिलं उत्तर काय राहील, फक्त सहा राहील. मग आता काय राहील, गुणाकारात एक पॉईंट पाच वजा झिरो पॉईंट पाच. आता आपण आज गुणाकार करू, डायरेक्ट तुम्हाला सांगितले सहा गुणाकारात पंधरा करू आपण. पंधराचा किती झाले नव्वद. बघा नव्वद आला ना उत्तर आपला किती आला नव्वद. इथे किती पॉईंट आहेत, पॉईंटच्या पलीकडे किती संख्या आहेत, इथे फक्त एक आहे. मग गुणाकारच्या संख्येमध्ये तुम्हाला माहिती आहे, गुणाकार जर केला तर आपल्याला पॉईंट पासून डावीकडे सरकावं लागतो. मग इथं पॉईंट आहे ना, मग आपल्याला डावीकडे सरकायचे, ही एक संख्या सोडली, इथं पॉईंट आला, उरला किती फक्त नऊ, उरला किती नऊ, मग बरोबर नऊ वजा झिरो पॉईंट पाच. समजलं का? या प्रकारचं तुमचं कन्सेप्ट क्लिअर आहे ना, शंभर टक्के प्रश्न जमणार आहे, नाही तर तुम्हाला प्रश्न हे शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के चुकणार आहे. समजलं का? व्हिडिओ जर एक वेळा समजला आहे ना, परत एकदा बघा आणि जे तुम्हाला व्याख्या लिहून दिला ते शंभर टक्के पाठ करायचे, जेणेकरून तुम्हाला या टॉपिकवरचा प्रश्न हा चुकणार नाही. मग आता काय नाही, नऊ मध्ये झिरो पॉईंट पाच गेला, उत्तर किती आला मग आठ पॉईंट पाच. आठ पॉईंट पाच हे या, या उत्तराचं योग्य उत्तर आहे. तुम्ही आहे ना फक्त पाच ते दहा सेकंदामध्ये या टॉपिकवरचे प्रश्न सोडू शकता, पण जेवढं प्रॅक्टिस राहील ना तेवढं तुम्हाला या टॉपिकवरचे प्रश्न जमतील, नाही तर तुम्हाला हे प्रश्न जमणार नाही. बघा आपल्याला वर्गमुळात संख्या दिलेल्या असतात पॉईंटमध्ये, हे प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडवायचे त्याच्यावरती एक प्रश्न घेतो. बघा मग बघा पुढचा प्रश्न काय आहे, लातूर जिल्हा दोन हजार अठराला पोलीस शिपाईला हा प्रश्न विचारला गेला आहे. एकदम सोपा प्रश्न आहे, पण तुम्हाला जमणार नाही हा प्रश्न. वर्गमुळात संख्या दिलेल्या आहेत आपल्याला, ते पण पॉईंटमध्ये. जर तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर नसतील ना शंभर टक्के प्रश्न चुकणार आहे, आणि ज्यांचा कन्सेप्ट जर क्लिअर असतील ना थोड्याफार त्यांचं तरी हा शंभर टक्के प्रश्न चुकणार आहे. का? कारण की तुम्हाला या टॉपिकचा आहे ना नियमच माहिती नाही. काय नियमच माहिती नाही. याचे नियम काय आहेत मग मला तुम्हाला सांगतो होता. बघा वर्गमुळात एक्क्याऐंशी संख्या दिलेली आहे, बरोबर, झिरो पॉईंट झिरो झिरो एक्क्याऐंशी संख्या दिलेली आहे, बरोबर. आता मला सर्वात आधी सांगा, तुम्हाला सुरुवातीला सांगितले पॉईंट मानायचे नाही, डायरेक्ट आपण पहिले संख्या मानू. वर्गमुळात एक्क्याऐंशी मानलं, बरोबर. हे कोणत्या संख्येचा वर्ग आहे? हे आहे नऊ या संख्येचा वर्ग. कोणत्या संख्येचा वर्ग आहे? नऊ या संख्येचा वर्ग. व्यवस्थित बघा बरं का, हा प्रश्न आहे ना तुमचा शंभर टक्के चुकणार आहे, कारण की याला वेगळा नियम आहे. आता बघा किती आहे याचं, नऊ उत्तर आलं. आता तुम्हाला भागाकारमध्ये सांगितलंय दोन संख्या राहतील, बरोबर. इथं समजून घ्या झिरो पॉईंट एक्क्याऐंशी आहे, परत झिरो पॉईंट नऊ आहे, या प्रकारचे प्रश्न राहतात. पण वर्गमुळात आता खाली कोणती संख्या दिलेली नाही, बरोबर. तर आता कोणत्या पद्धतीने सोडवायचं मग बघा, वर्गमुळात आपल्याला संख्या दिलेली आहे ना, वर्गमुळात किती अंक आहेत? चार अंक आहेत. पॉईंटच्या पलीकडे किती अंक आहेत ते मोजायच्या आधी वर्गमुळात दिलेलं राहील तेव्हा किती अंक आहेत? हे आहेत चार. किती आहेत? चार.
चार अंक आहेत ना, मग डायरेक्ट या संख्येपासून चार अंक सोडायचे का? नाही, तसं करू नका. चार संख्या आहेत ना भागाकारात, वर्गमुळात समजून घ्या. नऊचा वर्ग आहे, इथं किती आहे? वर्ग आहे दोन, बरोबर. याला दोनने भाग द्यायचा. आता मला अजून एक सांगू देतो तुम्हाला, समजून घ्या. सत्तावीस आहे ना, सत्तावीस झिरो पॉईंट सत्तावीस, बरोबर, झिरो पॉईंट सत्तावीस मानून घ्या. आणि इथं आहे ना घनमुळात म्हणू आपण, किती घनमुळात म्हणू, हे समजायला पाहिजे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतोय, बरोबर. हे दोन संख्या का बरं घेतली, त्याला खूप महत्व आहे. बघा आता ही संख्या कोणत्या संख्येचा घन आहे? ही आहे तीन या संख्येचा घन आहे, बरोबर, तीन या संख्येचा घन आहे. इथं घनमुळात दिलेला आहे ना, मग याच्या पलीकडे किती संख्या आहेत? एक दोन तीन, बरोबर, तीन आहेत ना. भागाकारात तीन घ्यायचा, हा आहे ना तीन. बघा झिरो पॉईंट तीन गुणाकारात झिरो पॉईंट तीन गुणाकारात झिरो पॉईंट तीन, या प्रकारे करणार ना तुम्ही तेव्हा हे उत्तर येईल, बरोबर. त्याच्यामुळे तीन वेळा गुणाकार केला ना, त्याच्यामुळे आपल्याला फक्त यांना तीनने भाग द्यायचे. उत्तर किती आलं आपलं एक. त्याच्यामुळे सांगतो, हे तुम्हाला फक्त उदाहरणार्थ सांगितलंय. इथे किती अंक आहेत? चार अंक आहेत, बरोबर. मग चार अंक आहेत ना, वर्ग करायचा ना आपल्याला, त्याच्यामुळे आपण ही संख्या घेतली. दोनने फक्त भाग द्यायचे, बे एक बे, बे दोन्ही चार. उत्तर किती आलं आपलं? दोन. उत्तर किती आलं आपलं? दोन. मग आपलं उत्तर किती आलेलं आहे? नऊ आलेलं आहे ना, नऊ लिहून टाकायचा, दोन मिनिटं. नऊ उत्तर आलेलं आहे ना आपल्याला, तर नऊ लिहून टाकायचा आणि जेवढा भाग येईल तेवढं आपल्याला फक्त पॉईंट पासून डावीकडे सरकायचे, एक आणि दोन. उत्तर किती आलं आपला? झिरो पॉईंट झिरो नऊ. याचं उत्तर म्हणजे हे जे आहे ना, हे जे वर्गमूळ आहे ना, याचं उत्तर किती आलं आपल्याला? झिरो पॉईंट झिरो नऊ आलं. किती आलं? झिरो पॉईंट झिरो नऊ. आता पुढे काय करायचं मग? आता बघा आपलं तर हे सोडून झालं, परत घ्या, परत हे लिहायचं झिरो पॉईंट सोळा अधिक झिरो पॉईंट झिरो नऊ, बरोबर, झिरो पॉईंट झिरो नऊ. आता यांची बेरीज कशी करायची तुम्हाला सांगितलंय, पॉईंटच्या खाली पॉईंट देऊन डायरेक्ट आपल्याला बेरीज करावं लागते. यांचं उत्तर येतो झिरो पॉईंट पंचवीस. तुम्हाला शिकवलं आहे, तुम्हाला जर हे प्रश्न जमत नसतील तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. उत्तर किती आलं आपलं? झिरो पॉईंट पंचवीस. लिहून टाकायचं झिरो पॉईंट पंचवीस. आता मला सांगा, वर्गमुळात आपण पंचवीस लिहिलं, कोणत्या संख्येचा वर्ग आहे? पाच या संख्येचा वर्ग आहे. पॉईंटच्या पलीकडे किती संख्या आहे? दोन आहेत. भागाकार दोन करायचे, दोन काय करायचे, कारण की वर्गमुळात आहे ना, वर्गमुळात म्हणजे इथे दोन येतो ना, हा दोन फक्त इथं भागाकार करायचा आहे. उत्तर किती आला आपला? एक. फक्त मग पाच या म्हणजे आपलं उत्तर काय किती आला? पाच आला. व्यवस्थित बघा, थोडं फास्ट बोलतोय. उत्तर किती आला? पाच आला. मग जेवढं फरक राहील ना, जेवढं भागाकार आला ना, तेवढं फक्त पॉईंट पासून डावीकडे सरकायचे. इथं पॉईंट आहे ना, एक संख्या सोडायची, झिरो पॉईंट पाच देऊन टाकायचं. मग उत्तर किती आलं आपलं? झिरो पॉईंट पाच आला, झिरो पॉईंट पाच. झिरो पॉईंट पाच हे आपलं योग्य उत्तर आहे.
समजलं का? या प्रकारे तुम्ही प्रश्न सोडवायचे. तुम्हाला जर हे प्रश्न जर जमले नसतील, समजलं नसेल, परत मला कमेंट करा. आणि तुम्हाला जे प्रश्न जमत नसतील ना ते प्रश्न तुम्ही मला व्हॉट्सअपला शंभर टक्के त्याच्या फोटो काढून टाकू शकता. त्याचा प्रश्न म्हणजे तो प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडायचा ते तुम्हाला शंभर टक्के रिप्लाय देणार आहे मी आणि सोडून देखील सांगणार आहे. तर बघा, या प्रकारचे गुणाकार आणि भागाकारवरती प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळे ना या प्रकारे तुम्ही प्रश्न सोडायचा आहे. तुम्हाला सुरुवातीला समजणार नाही, दोन वेळा व्हिडिओ बघा, शंभर टक्के तुम्हाला समजून जाईल कोणत्या पद्धतीने प्रश्न सोडवायचे ते. थोडं फास्टमध्ये सांगितले मी, पण तुम्हाला व्यवस्थित समजून सांगितले जेवढं तुम्हाला समजायला पाहिजे ते. समजलं का? तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.